नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या हेडलाईन्स. सहकार मंत्रालय लवकरच काढणार कांदा निर्यातीचं टेंडर. बीटी कॉटन किमतीत 147 रुपये वाढीची कंपन्यांकडून मागणी. साखरेच्या उत्पादनात गेल्या वर्षीच्या तुलनेत किरकोळ घट. मक्याच्या वाया जाणाऱ्या सालींपासून आता उत्पादन निर्मिती. आदमापुरीतील संत बाळूमामांचे दर्शन उद्या बंद राहणार. आता बातम्या विस्ताराने. केंद्रीय सहकार मंत्रालयाच्या अखत्यारीतील नॅशनल कोऑपरेटिव्ह एक्सपोर्ट्स लिमिटेड म्हणजेच NCEL कडून लवकरच कांदा निर्यातीचं टेंडर काढलं जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. फार्मर प्रोड्युसर कंपनीमार्फतच कांदा निर्यात व्हावी असे केंद्र सरकारचे प्रयत्न असल्याचे सांगितलं जात आहे. केंद्राने गेल्या 3 महिने कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली आहे. त्यामुळे कांद्याला योग्य भाव मिळत नसतानाच गेल्या 3-4 दिवसात कांद्याच्या दरामध्ये मोठी घसरणच झाली आहे. काल काही ठिकाणी 1 रुपये किलो दराने कांदा विकण्याची वेळ आली. त्यामुळे शेतकरी मेटाकुटीस आला आहे. गेल्या काही महिन्यात कांद्यावरील वाढत्या सरकारी हस्तक्षेपामुळे शेतकऱ्यांचे सुमारे 10,000 कोटी रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवला जातोय. आता कांदा प्रश्नावरून पुन्हा शेतकरी आंदोलनाचा भडका उडण्याची चिन्हे दिसत आहेत. त्यातच ऐन निवडणूक काळात विरोधी पक्षांनी कांदा प्रश्नाला हात घातल्याने राज्यातील व केंद्रातील सरकारची कोंडी होण्याची शक्यता आहे. त्यामुळेच केंद्र सरकारने बांगलादेशाला 50,000 टन आणि आखाती देशात 14,000 टन अशा किरकोळ कांदा निर्यातीला तडकाफडकी परवानगी दिली आहे. त्याची अधिसूचनाही जारी करण्यात आली आहे. फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना इम्पोर्ट एक्सपोर्ट लायसन, GST प्रमाणपत्र, FSSAI licence आदी कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतरच या प्रक्रियेमध्ये सहभागी होता येणार आहे. दुसरीकडे बांगलादेशसाठी सरकार व्यापाऱ्यांकडून 1650 टन कांदा खरेदी करणार असल्याचे सांगितले जात आहे. 29 रुपये प्रति किलो दराने ही खरेदी केली जाईल अशी चर्चा आहे. नॅशनल सीड असोसिएशनने आगामी खरीप हंगामासाठी बीटी कॉटन बियाणांच्या किमतीत वाढ करण्याची मागणी केंद्र सरकारकडे केली आहे. सीड असोसिएशनचे अध्यक्ष मांडव प्रभाकर राव यांनी सांगितले की सरकारने प्रति पॅकेट फक्त 11 रुपयांनी किंमत वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय बियाणे उद्योगांच्या अपेक्षेपेक्षाही खूपच कमी आहे. सध्या वाढत्या महागाईच्या काळात बियाणे कंपन्यांसमोर अनेक महत्त्वपूर्ण आव्हाने आहेत. अशा स्थितीत सरकारच्या निर्णयाने देशभरातील शेतकऱ्यांना दर्जेदार बियाणे पुरवठा धोक्यात आला आहे. कापूस बियाणे उद्योगाला सध्याच्या संकटातून वाचवण्यासाठी तसेच नवे संकरित वाण तयार करायला प्रोत्साहित करण्यासाठी दरवाढ आवश्यक आहे. कारण बियाणे कंपन्यांना नवीन कापूस संकराच्या विकासासाठी संशोधन आणि विकासामध्ये गुंतवणूक करावी लागते. त्यामुळे सरकारने 450 ग्रॅम पॅकेटमागे किमान 147 रुपयांची आणखीन भरीव वाढ करण्याची मागणी बियाणे उद्योगाने केली आहे.
देशातील साखरेच्या उत्पादनात गेल्या वर्षीच्या तुलनेत किरकोळ घट नोंदवली गेली आहे. इंडियन शुगर मिल्स असोसिएशनने सोमवारी प्रसिद्ध केलेल्या आकडेवारीनुसार ऑक्टोबर 2023मध्ये सुरू झालेल्या चालू हंगामात 15 मार्चपर्यंत भारताचे निव्वळ साखर उत्पादन 280.79 लाख टन इतके झाले आहे. गेल्या वर्षी या कालावधीपर्यंत साखरेचे उत्पादन 282.60 लाख टनांवर पोहोचले होते. गेल्या वर्षी 15 मार्चपर्यंत देशातील 325 साखर कारखाने सुरू होते. त्या तुलनेत यंदा 371 साखर कारखाने सुरू आहेत. उत्तर प्रदेशातील साखर उत्पादनात वाढ झाली आहे. दुसरीकडे महाराष्ट्रातील साखर उत्पादन किरकोळ तर कर्नाटकात मोठ्या प्रमाणावर घसरलेले आहेत. गेल्या वर्षी साखरेचे उत्पादन 366.2 लाख टन इतके झाले होते. यंदा ते सुमारे 323 लाख टन होण्याचा अंदाज आहे. बिहारमधील मुझफ्फरपूरचे रहिवासी असलेले इंजिनियर मोहम्मद नाज औझेर यांनी कॉर्नवेस्ट म्हणजे मक्याच्या वाया जाणाऱ्या सालींपासून उत्पादने बनवण्याचा फॉर्म्युला शोधून काढला आहे. त्यांनी मक्याच्या वेस्ट आवरणापासून प्लेट्स, वाट्या, पिशव्या आणि इतर उत्पादने बनवण्याचे पेटंट मिळवले आहे. मक्याचे उत्पादन घेणाऱ्या देशभरातील शेतकऱ्यांना आता याचा निश्चितच फायदा होणार आहे. मोहम्मद नाज यांनी मक्यापूर्वी पपई, केळी आणि बांबूच्या पानांपासूनही उत्पादने बनवली होती. मात्र त्यात त्यांना फारसे यश मिळाले नाही. त्यांनी आता मक्याच्या वेस्टपासून चहाचे कप, प्लेट्स आणि 10 वेगवेगळ्या वस्तू बनवल्या आहेत. ते मक्याच्या सालींपासून चॉकलेट्स तसेच कॉर्नपिल्स रॅपर्स, बिस्किटे, साबण अशा अनेक गोष्टी बनवणार आहेत. आदमापुरात बाळूमामांचे दर्शन 18 ते 20 मार्च अखेर बंद राहणार आहे. राज्यासह देशाच्या अनेक भागातून मोठ्या प्रमाणावर शेतकरी वा शेतमजूर बांधव बाळूमामा दर्शनासाठी आदमापुरात येत असतात. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या या श्री क्षेत्र सद्गुरू बाळूमामा देवालयाचा वार्षिक भंडारा उत्सव 30 मार्च ते 7 एप्रिल या काळामध्ये होत आहे. यावर्षी पारंपरिक पद्धतीने यात्रा भरणार असून त्याची तयारी व नियोजन सुरू आहे. त्यानिमित्ताने मंदिर शिखर व मंदिर परिसराची स्वच्छता करण्यासाठी 20 मार्चपर्यंत मंदिर दर्शनासाठी बंद ठेवण्यात येणार आहे. 3 दिवस दर्शन सेवा व अन्नछत्र बंद राहणार असून भाविकांनी नोंद घ्यावी, मंदिर प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन मंदिराच्या प्रशासकीय समिती सदस्य रागिणी खडके व ग्रामस्थ यांच्या वतीने करण्यात आले आहे. आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.